तुम्ही सुखही व्यक्त करू शकता आणि दुःखही व्यक्त करू शकता. आणि त्याच्यासाठी मित्र, आपली माणसं, जीवाची माणसं जवळ असावी लागतात. अशी माणसं आपल्या जवळ असावी लागतात. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये कधीतरी त्यांच्या सान्निध्यामध्ये गेलं पाहिजे, जवळ गेलं पाहिजे. कारण तुम्हाला सांगू का, पाण्याची टाकी गच्च भरलेली असली तरी सकाळी घागर घेऊन पाणी आणायला कोणी टाकीच्या खाली जात नाही, नळाजवळ जात. तसं आपल्या भोवताली लाखो लोक तुम्हाला गर्दी दिसल, पण सुखदुःख व्यक्त करण्यासाठी मित्रासारख्या नळावरच जावं लागतं. आणि हेच नातं आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला जपता आलं पाहिजे. आणि ते तुम्ही जपलं, किती या ठिकाणी आनंद आहे. प्रत्येक जण एका वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपलं नावलौकिक आज तुम्ही या आपल्या देशाचे, या समाजाचे, या गावाचे सुज्ञ नागरिक आहात. आज तुम्ही या प्रत्येक जण आपापल्या परीने आपला संसार करत करत सामाजिक कार्यही करतो आहे. आणि हे सगळं करत असताना आम्हाला अतिशय आनंद होतो. कारण तुम्हाला डॉक्टर होता येईल, तुम्हाला इंजिनियर होता येईल, तुम्हाला वकील होता येईल, तुम्हाला शेतकरी होता येईल, तुम्हाला व्यापारी होता येईल, तुम्हाला ड्रायव्हर होता येईल, पण आम्हाला सगळंच होता येतं. तुम्ही म्हणाल कसं सर, तुम्ही तर शिक्षक आहे. होय ना, आम्ही शिक्षकच आहोत, पण तुमच्या रूपामध्ये आम्हाला ते सगळं मिळतं, म्हणून आम्ही भाग्यवान आहोत. तुमच्याकडे पाहिलं की आम्हाला वाटतं मी डॉक्टर आहे, तुमच्याकडे पाहिलं की मला वाटतं मी इंजिनियर आहे, तुमच्याकडे पाहिलं की मला वाटतं मी ड्रायव्हर आहे. तुम्ही जे दिसता ते सगळे मीच आहे असा भाव मनामध्ये निर्माण होतो. आणि हीच गुरुची खरी देणगी असते. काय असतं आयुष्यामध्ये, असतं तरी काय, पैसे पैसे पासबुकात राहतात, माणसं आधार देतात. म्हणून माणसं जवळ केली पाहिजे. तुम्ही या ठिकाणी अनुभव सांगितले, काही आमच्या शिक्षकांनी तुम्हाला पाठीवर हात फिरवून शिकवलं, तर काहींनी आम्हाला चुकीच्या बाबतीत शासनही केलं, पण त्याच्याशिवाय घडतच नाही. तुम्ही कधी पाहिलं असेल, तुम्हाला भूक लागली आहे, तुम्ही अगदी आईजवळ चुलीपुढे जाऊन बसला ना, आईला म्हणताय मला भूक लागली, लवकर भाकरी वाढ. आई काय करते, त्या ठिकाणी पिठाचा उंडा हातात घेते, परातीमध्ये खाली पीठ टाकते, त्याच्यावर उंडा ठेवते आणि त्या उंड्याकडे बघत बसते. तुम्ही हातपाय खोडायला लागता, अगं आई उरक, मला भूक लागली, भाकरी दे. आई म्हणते थांब मी उंड्याकडे बघते. उंड्याकडे बघून भाकरी मिळेल तुम्हाला? नाही मिळणार. मग आई काय करते, त्या उंड्याला थापटते, त्याला झोडपते. जेव्हा थापटते तेव्हा त्याचा आकार मोठा व्हायला लागतो त्या उंड्याचा, आणि फिरवते, फिरवल्यामुळं आकार गोल व्हायला लागतो. तसं तुमच्या जीवनामध्ये तुम्ही मोठेही व्हावे आणि सर्व समावेशक गोलही व्हावेत, म्हणून शिक्षक तुम्हाला थापटीत बी असतात आणि फिरवीत बी असतात.
आणि म्हणून शिक्षकांकडून जे ज्ञान मिळतं हे ज्ञान तुमच्या आयुष्याला शेवटपर्यंत उपयोगी पडणारं ज्ञान असतं. म्हणून मित्र हो, आज या ठिकाणी आम्हाला खूप आनंद होतो. आपल्या वेळेचं भान ठेवूनच बोलायचंय, जास्त वेळ घेता नाही तर माझ्या स्वभावाप्रमाणे ते लांबत जाऊ नये म्हणून मी थोडक्यामध्ये बोलण्याचा प्रयत्न करतो की आज या ठिकाणी तुम्ही सर्व माजी विद्यार्थी एकत्र आला, तोंड भरून या शाळेचं कौतुक केलं, गुरुजनांचं कौतुक केलं, त्याचा निश्चितच आम्हाला अभिमान आहे. तुम्ही कुठल्याही क्षेत्रात असा पण आम्हाला त्याचा अभिमान आहे. अहो, आम्हाला काय कमी आहे? आम्हाला काही कमी नाही. काय कमी आहे? डॉक्टर विद्यार्थी, इंजिनियर विद्यार्थी, मास्तर विद्यार्थी, पोलीस विद्यार्थी, सैनिक विद्यार्थी, शेतकरी विद्यार्थी, ड्रायव्हर विद्यार्थी, जिकडे जाईल तिकडे विद्यार्थी, नवे नवे डीजे पुढे नाचणारे सुद्धा विद्यार्थीच. आम्हाला काहीच कमी नाही आणि म्हणून तुमचा आम्हाला अभिमान आहे. पण मित्र एक सांगतो की आज तुम्ही या सर्व गुरुजनांना मानचिन्ह देऊन सन्मानित केलं, हा स्तुत्य उपक्रम तुम्ही हाती घेतला. हे मानचिन्ह नाही, हे मानचिन्ह नसून आमच्या जीवनामध्ये जागतिक पुरस्कारापेक्षा मोठा पुरस्कार आहे. कारण सांगतो, मान मिळेल, सन्मान मिळेल, मोठमोठे पुरस्कार मिळतील, रोख पैशाच्या स्वरूपातही मिळतील, पण ते पैसे खर्चून जातील. पण या ट्रॉफीमध्ये तुमचा जो भाव, तुमचं प्रेम, तुमची आमच्याबद्दलची असणारी आस्था दडलेली आहे ती आम्हाला जगण्याचं सामर्थ्य देईल, म्हणून ती आमच्यासाठी श्रेष्ठ आहे. आणि मित्र हो, मला या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी दिली. शिक्षकच विद्यार्थ्यांना कसा घडवतो हे सांगण्यासारखं बरंच काही आहे, पण चलत चलत मी तुम्हाला एक सांगतो की एकच आपल्या आयुष्यामध्ये लक्षात ठेवायचं, कष्टाची कोरभर भाकरी खाऊन जर आम्ही राहिलो तर ती कष्टाची कोरभर भाकरी आम्हाला समाजामध्ये ताठ मानेने चालायला आणि इज्जतीने जगायला शिकवते. कारण त्या भाकरीला कोणाच्या उपकाराचा किंवा लाचारीचा गंध नसतो, तर त्याला सुगंध असतो त्या आम्ही गाळलेल्या घामाच्या थेंबाचा. आणि म्हणून स्वाभिमानाने जगा, कष्टाने खा. या जगात सरळ रेषेत चालणारा काही कमी पडत नाही. तुम्ही बघा, सरळ पळणारा मुलगा पटकन त्याच्या ध्येयापर्यंत पोहोचेल, पण वळणावळणावरती जेव्हा पळावं लागतं तेव्हा वेग कमी करावा लागतो आणि आपली दिशाही बदलत जाते. त्याच्यामुळे एखाद्या वेळेस असं होऊन जातं, भरकटलेला माणूस फिरून पुन्हा जायशी येते, पहिल्याच जागेवर येतो. म्हणून वळणा स्वार्थाच्या वळणा वळणावर न वळता सरळ मार्गाने आपण जर जीवन जगत गेलो तर आपल्या जीवनाला अर्थ.